रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगोळ्याची भाजी, कारण आता दिवाळी खाऊन कंटाळा आलेला आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण अशी मस्त नॉनव्हेज टाईप रस्सा भाजी बनवणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. खूप चविष्ट अशी ही भाजी होते. तर आज आपण बनवणार आहोत शेंगोळ्याची amti. तर आपल्याला दिवाळी खाऊन खूप कंटाळा आलेला आहे, तर आता आपण शेंगोळ्याची amti आणि मस्त चपाती बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी besan पीठ घेतलं आहे. जी वाटी आपली भाजीची रोजची वाटी असते त्या वाटीने मी एक वाटी बरोबर besan पीठ घेतलेलं आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर आपण थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेतली. आता आपण पिठामध्ये घालून घेऊया. आता आपण थोडीशी हळद घालूया त्याच्यामध्ये. तर आता ह्या पिठाचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घेऊ आपण. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेतलं त्याच्यातच थोडं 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 करून पाणी टाकायचं. आपल्याला घट्ट गोळा मळायचा आहे. अगदी आपण कणिक कशी भिजवतो तसा गोळा आपण मळून घेऊया. तेल टाकूया आपण आणि छान असा गोळा एकजीव झालेला आहे आपला मस्त असा. आता आपण याचे shengole बनवून घेऊया. आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे, इथे पीठ आहे, आपली ही चाळणी घेतलेली आहे. तर आता ह्या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. पोळपाटालाही आपण थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे आपल्याला शेंगोळी वळायची आहे. तर आता आपण पिठाचा थोडासा गोळा तोडून घेतलेला आहे. आता गोल करून तो पोळपाटावर आपण आता असा वळवून घेणार आहोत. एकदम बारीक असा वळून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपली शेंगोळी छान होतात. जर मोठी केली तर शिजतानाही मोठी दिसतात. आता ही एकदम मी बारीक अशी वळून घेते. तर आता आपण याला गोलाकार आकार देऊन घेऊया. व्यवस्थित असा आपल्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता मी सर्व शेंगोळी बनवून घेते. आता ही जी बनवलेलं आहे ती मी चाळणीमध्ये ठेवून घेते. तर आता अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते आणि नंतर आपण वाफवून घेणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता आपले shengole छान असे तयार करून झालेले आहेत. अगदी सगळं संपलेलं आहे पीठ. जेवढं पीठ आपण मळून घेतलं होतं तेवढ्या पिठाची आपण शेंगोळी बनवून घेतलेली आहेत. आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यावर चाळणी बसेल असंच पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण जे shengole चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत, तर आता ते आपण त्याच्यावर ठेवून घेऊ, म्हणजे शेंगोळ्यांना छान अशी वाफ येईल. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ.
तर आता आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे काय होईल, छान आपले असे shengole वाफतील. तर आपण हे सात ते आठ मिनिटांसाठी वाफून घेऊया. सात ते आठ मिनिटांमध्ये छान असे वाफतात, कारण गॅसची फ्लेम आपली ही पूर्णपणे फुल असते. त्याच्यामुळे आता आपल्याला त्याच्याबरोबर खाण्यासाठी amti बनवायची आहे. तर मी हा एक कांदा कट करून घेते. तर आता amti बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. कांदा कापून घेतलेला आहे, जरा मोठा कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे छोटी अर्धी वाटी, भाजलेला आहे खोबरं मी भाजून किसून भाजून ठेवते. थोडीशी पोहे खायचा अर्धा चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या आमटीला घट्टसरपणा येतो म्हणून ही डाळ घेतलेली आहे. लसूण घेतलेला आहे, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे घरचे मसाले घेतलेले आहेत मी घरी बनवलेले. तर इथे लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा पोहे खायचा, थोडीशी हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमच्याच्या थोडासा जास्त मी काळा मसाला घरी बनवलेला घेतलेला आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे थोडासा. तर हे सर्व मसाले मी घरीच बनवलेले आहेत आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. तर आता आपली shengole उकडलेत का काय आपण पाहून घेऊया. पाहून तर आपली shengole छान अशी उकडलेली आहेत, तुम्ही पाहू शकता, अजिबात चिटकत नाहीत ती. अशी आपली shengole उकडलेली आहेत. मी गॅस बंद करते. आपण जो काढलेला मसाला आहे तो भाजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यावर कांदा टाकून घेणार आहे मी. तर आता कांदा टाकून घेऊया. आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता मी कांदा छान असा लालसर भाजून घेते. ते सर्व मी भाजून घेते, भाजल्यानंतर दाखवते डायरेक्ट मी आता. तर आता आपलं वाटण छान असं भाजून झालेलं आहे. तर मी टोमॅटो विसरले होते, तर आता आपण एक छोटा अर्धा टोमॅटो टाकून घेतले, एकदम छोटा होता. तर आता हे वाटण मी मिक्सरला वाटून घेते. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे वाटणामध्ये आणि हे वाटण मी मिक्सरला वाटून घेते. तर आता मी मिक्सरला वाटून घेते. तर आपलं वाटण छान असं वाटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे मसाले आहेत ते मसाले घेतलेले आहेत. तर आता आपण गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर आपलं आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामुळे तेलही पटकन गरम झालेलं आहे आपलं. आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ना, ते मसाले आपण अगोदर तेलामध्ये घालून घेऊया आणि नंतर वाटण घालून घेऊया. म्हणजे काय होतं, तरी छान येते आपल्या भाजीला.
आता आपण वाटण घालून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर आता आपल्या भा मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान असं त्याला मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर मी गरम पाणी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. तर आता ते गरम पाणी आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. कुठल्याही भाजीला पाणी गरमच करून आपण टाकतो. तर आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी टाकून झालेली आहे उकळायला. तर किती छान अशी तरी आलेली आहे आणि तुम्ही कन्सि कन्सिस्टन्सी पाहू शकता. असं जरा एकदम पातळही नाही आणि एकदम जाड जास्त जाडसरही नाही, मीडियम आहे. आणि आता छान अशी उकळी आली की त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि नंतर आपण त्याच्यामध्ये shengole सोडून घेणार आहोत. तर आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ अगोदर. तर आता कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीरही थोडीशी उकळायला लागलेली आहे. परत भाजीला उकळी फुटली. आता आपण जे shengole बनवून घेतलेले आहेत ते shengole टाकून घेणार आहोत. आता आपली shengole एकदम छान अशी उकडलेली आहेत, तुम्ही पाहू शकता आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. तर आता आपण ही shengole त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर एकदम नॉनव्हेज आपलं चॅनल तर पूर्ण व्हेजिटेरियनच आहे, तर आपल्या घरात बिलकुल नॉनव्हेज होत नाही. तर ही अगदी नॉनव्हेज जी लोकं खातात नॉनव्हेजपेक्षाही अतिशय छान अशी लागणारी रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपी आहे. घरातल्या साहित्यातच ही रेसिपी होते. तर आता याला छान असा थोडंसं शिजू द्यायचं आपल्याला आणि नंतर खाण्यासाठी रेडी. तर तुम्ही पाहू शकता आपली shengole छान असे सोडून झालेले आहेत. थोडे शिजले की खाण्यासाठी चवीला एकदम अप्रतिम असे लागतात. तर आता आपण थोडे याला चार ते पाच मिनटं छान असे शिजू देऊ. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे, खाण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे. नॉनव्हेजलाही लाजवेल अशी आपली भाजी तयार झालेली आहे. व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन चॅनल असल्यामुळं आपल्याला काय होतं, व्हेजच रेसिपी दाखवाव्या लागतात. पूर्ण व्हेज चॅनल आहे आपला, तर आपल्या रेसिपीही व्हेजिटेरियनच आहेत.
तर अशा रीतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला तर अतिशय छान लागते. तर आपलं असं छान असं ताट झालेलं आहे. कांदा, लिंबू आहे, टोमॅटो आहे, मीठ आहे. जर मीठ कमी असेल भाजीला किंवा एखाद्याला जास्त मीठ लागतं तर म्हणून ताटाला मीठ लावलेलं आहे. तर अशा रीतीने आपली शेंगोळ्याची भाजीची रेसिपी झालेली आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.